आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
संविधान हक्क परिषद संघमित्रा बहुउद्देशीय महिला मंडळच्या वतीने महिलांचा सत्कार करून बक्षीस देण्यात आले. उल्हासनगर 4 ओटी चौक इथे निशा भगत व ॲडव्होकेट अनिल बी अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्री यांचा संयुक्त जयंती सोहळा व आंतरराष्ट्रीय महिला दिन निमित्त सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यामध्ये भीमगीतांच्या कव्वालींचा कार्यक्रम ठेवण्यात आले. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी, महिलांचे मनोबल वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. यावेळी या कार्यक्रमामध्ये हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. तसेच यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून शांताताई आव्हाड, मध्यवर्ती हॉस्पिटलचे शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे, डॉक्टर राठोड, जिल्हा समन्वयक धनंजय बोराडे, माजी नगरसेवक वसुधा बोराडे, महिला संघटक जया तेजी, माजी नगरसेविका जया साधुवाणी इतर मान्यवर उपस्थित होते.
क्रांति चलाने वालों को अरे रोकने की हिम्मत नहीं होती और इस भीमराज के बेटी को टोकने की हिम्मत
नहीं होती.
अरे पीछे हजारों गालियां देंगे, लेकिन शेरनी के सामने भौंकने की हिम्मत नहीं होती.
लेकिन शेरनी के सामने भौंकने की हिम्मत नहीं होती.
आमच्या ताईसाहेब, ऋतुजा ताईसाहेब, ताई, आपके सर पर बाबा साहब का, शिवजी का हाथ है. आपके सर पर बाबा साहब शिवबा का हाथ है, तो डरने की क्या बात है? आप आगे बढ़ते रहो, बढ़ते रहो, ये सारा समाज आपके साथ है. आपण जे आता जिकडे दिली भोली भाली अरे सिर की झोली हो. अरे ओय, माझं तोंड बघू नका जरा. बाया आहेत, बाबासाहेबांनी सक्षम केलंय. अस्पृश्य समाजापेक्षा इतर समाजाच्या महिलांनी जास्त फायदा घेतला, खुर्चीवर बसल्या. आणि आज आपण जे नटून आलो का नाही इथं, साड्या चोळ्या दागिने घालून मस्त नटलो की नाही, ही बाबासाहेबांची पुण्याई. नुसतं तोंड बघू नका, टाळ्या वाजवा. बेटी मैं तो जय भीमवादी. महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका सुषमाजी देवी. मेरा
पता क्या मेरा, नाम पता क्या मेरा?
सुन प्रताप सिंह तू जरा.
एक मुखडा आहे का? भीमाची पोर भीमाचा डॉलर मनात रुजवती. अरे भीमाची पोर भीमाचा डॉलर मनात रुजवती. गाण्याकडे लक्ष द्या, पण माझ्या ऍक्टिंग कडे लक्ष द्या. भीमाची पोर भीमाचा डॉलर मनात रुजवती. अरे अरे हजार पाचशेच्या नोटा गांधीच्या
उडवती,
एक रुपयावरती, नाण्यावरती, डॉलरवरती फोटो आला, आम्हाला स्वाभिमान आहे, हाय का नाही? पण हजार पाचशेच्या नोटा गांधीच्या वाघा समनी डर, लढवय्या झुंजार, वाघा समनी डर, मनाने दिलदार, अहो धुबळ्यांचा आधार, अहो नेते होणार नाही आता माझ्या ऋतुजवानी. ऋतुजा ताईवानी नेते होणार नाही, कारण आव्हाड साहेबांच्या सावली आहे, त्यांच्या पाठीशी खंबीर आहे. जिथं जिथं अन्याय होते त्या त्या ठिकाणी पोहोचणारे आहे. बाबासाहेब शाहू फुले आंबेडकर यांना मानणारे आहे. चळवळीमध्ये फार मोठा योगदान आहे ताई साहेबांचा. म्हणून म्हणायचं आहे, लढवय्या झुंजार, वाघा समनी डर, लढवय्या झुंजार, वाघा समनी डर, मनाने दिलदार, दुबळ्यांचा आधार, अहो नेते होणार नाही आता माझ्या ताईवानी.
मंचावरचे सगळे सन्माननीय पाहुणे आणि निशाताई भगत यांचा जो संघमित्रा बहुउद्देशीय महिला मंडळ आहे त्याचे सगळे सदस्य, सभासद आणि त्यांची पूर्ण टीम, ज्यांनी हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने आयोजित केला आहे. आताच निशाताईंनी खूप छान माझ्याबद्दल एक गाणं गीत रचलं होतं, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि म्हणजे मला स्वतःलाही माहीत नव्हतं की माझ्यामध्ये एवढे गुण आहेत. धन्यवाद निशाताई.
पण ही एक वेळ आहे, आपण जरी सगळं मस्करीत घेत असलो तरी त्या जसं आत्या म्हणाल्या की खूपशी लोक इथून तिथे, तिथून इथे आता सध्या उड्या मारतायत. पूर्ण लोकशाही, आपली पूर्ण घटना, संविधान आता सध्या खरोखरच धोक्यामध्ये आहे. ज्या पूर्ण संविधानाने एवढी वर्ष आपल्या देशाला एका धाग्यामध्ये बांधून ठेवलेलं होतं की ज्याच्यामध्ये स्त्री पुरुष, जात पात, धर्म हे सगळे एका पातळीवर होते. माणसाकडे किती पैसा आहे त्याला काही मतलब नव्हता. पण आता मात्र सगळं बदललंय. खूप पैशांचे खेळ चालले आहेत. सगळ्या प्रकारच्या एजन्सीजची चुकीची त्यांना चुकीच्या तऱ्हेने वापर करून त्यांचा लोकांवर खूप दबाव येतोय. शहरं सुधारलेली नाहीत. कित्येक वर्ष स्वतःची जहागीर असल्यासारखं जरी इथे राजकीय अस्तित्व असलं तरी सुद्धा शहरांचा बकालपणा आहे तिथेच आहे. मग तुम्ही करताय काय? जर का लोक तुम्हाला दरवेळेला कुठे ना कुठे पाठवतात, संसदेत पाठवतात, तुम्हाला विधिमंडळामध्ये पाठवतात, म्युनिसिपालिटीमध्ये पाठवतात, मग त्याचा उपयोग तुम्ही काय करता, कसा करता? निधी करोडोने मिळतोय. नुसते मोठे मोठे फ्लेक्सेस, बॅनर्स आणि मोठे मोठे होर्डिंग लावून कार्यक्रमाचे शुभारंभ करून काहीही होत नाही. त्याचा शेवट होतो का नाही कुठल्याही घेतलेल्या योजनेचा, हे जास्ती महत्वाचं आहे. पण ते सगळं जाऊ द्या, ते होत राहील. मला तुम्हा सगळ्या भगिनींना एकच सांगायचंय, सर्वात मुख्य म्हणजे आज सावित्रीबाई फुलेंची पुण्यतिथी आहे. एक अशी महिला जिने संपूर्ण समाजाला अंगावर घेऊन महिलांना शिक्षित करायचं एक व्रत घेतलं होतं आणि कशालाही न जुमानता त्या माऊलीनी त्या व्रतावर त्या ठाम राहिल्या. आणि आज आपण जर आहोत, आज जर निशाताईंच्या मुली एवढ्या उच्च शिक्षित आहेत, इथे बसलेल्या ज्या ज्या शिकलेल्या महिला आहेत, ज्या ज्या समाजामध्ये आज डोकं वर करून चालतायत, त्यांनी सगळ्यांनी रोज सावित्रीमाईंना एकदा तरी त्यांची आठवण काढावी, असं त्यांचं कार्य आहे, खूप मोठं आहे. आणि मला वाटतं की ज्या समाजाच्या रूढी परंपरा अमानवीय गोष्टींना कंटाळून बाबासाहेबांनी एक खूप मोठा अनुयायांचा एक संच निर्माण केला आणि त्याला एक नाव दिलं. पण आज खरोखर इकडे जे जे तुम्ही बाबासाहेबांचे अनुयायी असाल, तुम्ही खरंच सांगा की तुम्ही बाबासाहेबांकडून काय शिकलात, त्यांनी काय शिकवण दिली. नुसतं जय भीम म्हणून आपण नारे नक्की लावू शकतो, पण त्या भीमराव आंबेडकरांच्या डोक्यामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये असं काय चाललं असेल की त्यांना पूर्ण एक नवीन समाज, नवीन सूत्र घेऊन बनवावासा वाटला. कारण त्यांना मानवता ही सर्वात मोठ्या स्तरावर ठेवायची होती आणि धर्म सर्वात खालच्या स्तरावर. आज आपल्या देशामध्ये नेमकं उलटं चाललंय. धर्म वर आहे, त्याचा डंका रोज वाजतोय, त्याचा फायदा घेऊन आपल्या रोजच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर पद्धतशीरपणे पांघरून घातलं जात आहे आणि दुर्दैवाने आपणही त्याच्या मागे फरफटत चाललेलो आहोत. सगळ्यांनी हा विचार करा, महिला भगिनींनी विचार करा की आज जी काही महागाई, बेरोजगारी वाढली आहे त्याचा सर्वात जास्त फटका तुम्हाला बसतोय. याचा तुम्ही एक विचार करा. धर्म आपल्या जागी आहे, राजकारण आपल्या जागी आहे आणि देश चालवणं आपल्या जागी आहे. धर्मांची पर्वा करण्यासाठी प्रत्येक धर्माने लोक नेमली आहेत ना, प्रत्येक धर्मामध्ये वेगळे वेगळी नावं आहेत त्याला. राजकारण्यांना कशासाठी आपण निवडून देतो? त्यांनी आपलं चांगलं करावं म्हणून निवडून देतो. धर्माचं ऑलरेडी चांगलं झालेलंच आहे. देवाचं चांगलं मी नाही करू शकत ना, देव माझं चांगलं करणार. तर त्याच्यामुळे कर्म कांड, देव, धर्म याच्या आडून जर कोणी तुमच्या अस्तित्वावर घाला घालत असेल तर वेळीच शहाणे होणं हेच आपल्या बुद्धीचा वापर करणं असतं. जरी इतर लोकांना, इतर प्राण्यांना, प्राणीमात्रांना देवाने बुद्धी नाही दिली, ती मला दिली आहे. पण मी जर भेड चालेसारखा एक माणूस तिकडे चालला म्हणून मी पण जाणार आणि स्वतःचा विचार करणार नाही असं असेल तर देवही पस्तावेल, म्हणेल मी माझ्यामध्ये 4 पायाचा आणि 2 पायाचा याच्यात काहीच फरक राहणार नाही. आज मला इकडे बोलवलं, मला थोडा उशीर झाला. दिघ्याला मला अजून एक कार्यक्रम आहे, साहेब दिल्लीला गेले आहेत, त्याच्यामुळे तो खूप माझ्या मागे लागलाय, मला थोडा वेळ लागेल. सॉरी निशाताई, पुढच्या वेळेला मी नक्की थोडा वेळ देईन.
जागतिक महिला दिन त्यानिमित्त संविधान हक्क परिषद आणि संघमित्रा बहुउद्देशीय महिला मंडळ याच्या सर्वेसर्वा आमच्या निशाताई आणि अनिलजी यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित निर्भीड निर्भय पत्रकार किरणजी सोनवणे, आमचे मित्र मोहनजी साधवानी, शहर संघटिका शिवसेनेच्या जया तेजी, काँग्रेसच्या नगरसेविका माजी उपमहापौर काँग्रेसच्या नेत्या जया साधवानी मॅडम, सक्सेनाजी उद्योगपती आणि आमच्या निशाताईच्या मातोश्री डॉक्टर संजीवनी डॉक्टर रोकडे मॅडम, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मी जास्त बोलणार नाही कारण कार्यक्रम ऐकायला तुम्ही आलेला आहात. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. जागतिक महिला दिन का सुरू झाला तर 8 मार्च रोजी 1908 साली अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये न्यूयॉर्कमध्ये महिला जमतात आणि ते अधिकार मागतात, पगारवाढ, प्रमोशन्स आणि त्याचबरोबर मतदानाचा अधिकार. जो मतदानाचा अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी आमच्या महिलांना संघर्ष न करता मिळाला तो संविधान, त्यामुळे आम्हाला संघर्ष न करता मिळालेली जी एखादी गोष्ट असेल त्याचं महत्त्व कळत नाही आणि मग ते असंच जातं. फुकट मिळालं की त्याची म्हणजे काय किंमत नसती, पण ते अनमोल असतं. असं अनमोल असलेलं, अमूल्य असलेलं मतदान हा अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिला. 1908 साली महिलांनी संघर्ष केला, पण 1975 पासून जागतिक महिला दिन 8 मार्च हा डिक्लेअर केला. तेव्हापासून जागतिक महिला दिन हा साजरा केला जातोय. महिलांचे अधिकार अबाधित राहावं, महिला सक्षमीकरण व्हावं या उद्देशाने राज्य सरकार असतील, केंद्र सरकार असतील कामं करतात. परंतु आता आमच्या आवडताईंनी सांगितलं की सध्या देशामध्ये काय चाललेलं आहे. ज्या संविधानाने आम्हाला संघर्ष न करता सर्व काय दिलं, मतदानाचा अधिकार दिला, आम्हाला निवडण्याचा अधिकार दिला, निवडून येण्याचा अधिकार दिला, ते संविधानच आता धोक्यात आहे. म्हणून आम्ही तळागाळातल्या लोकांनी ठरवलं पाहिजे की आम्ही नक्की आता संविधान वाचवणार. जे बाबासाहेबांनी दिलवलंय ते आम्ही मिळवणार, ते अबाधित राहणार नाही तर पुढच्या वर्षी अशा प्रकारचे कार्यक्रम सुद्धा आपण घेऊ शकणार नाहीत. हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि बाबासाहेबांनी दिलं संविधान आम्हाला वाचवायचं असेल तर निशाताई आपण त्यावरच आता इथून एक 2-3 महिने तरी कार्यक्रम घ्यायचेच. संविधान हक्क परिषद नुसती बोलून चालणार नाही, आपली ते सभा तर होतील, पण गीत रचना त्याच्यावर होत्या, त्याच्या माध्यमातून प्रबोधन आपण त्याच्यावर करायचे, जेणेकरून एक वणवा पेटला पाहिजे आणि देशामध्ये आगडोंब आगडोंब म्हणजे मतांचा, आणि जे संविधानाच्या विरोधात आहेत त्यांना गाडून टाकण्याची क्षमता ही आपल्या तुम्हाला तळागाळातील लोकांमध्ये आहे. 80 करोड लोक ही अन्ना वाचून तडफडतायत, देश आमचा विकसित होता दाखवतायत आणि 80 करोड लोकांना 5 किलो धान्यासाठी रेशनच्या लाईन उभं राहतात, अशी लाजीरवाणी शर्मेची बाब आहे. तरी पण आमचे देशातले सत्ताधारी अगदी अगदी पाठीवर एक आमचा देश कुठे चालला, देश कुठे चाललेला आहे.
ॲडव्हर्टाईज येत आहेत, मोठमोठे ॲडव्हर्टाईज येत आहेत, काही नाही, सगळ्या भूलथापा आहेत. जसं ते पतंजलीने बोगस औषधी विकले ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून, तशा प्रकारचा देश किती पुढे चालला ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून दाखवत आहेत. पण 80 करोड लोकांना भिकाऱ्यासारखं लाचार लोक लाचार केलं, लाईनमध्ये उभे केलेले आहेत. याचा वचपा काढायचे दिवस आता येतात, तो काढा अशी मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हायचे, तयार राहा. पुन्हा एकदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.